रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 136. ऐसा हा लौकिक कदा राखवेना, पतित पावना देवराया. संसार करिता म्हणती हा दोषी, टाकिता आळसी पोट पोसा. आचार करिता म्हणती हा पसारा, न करिता नरा निंदिता ती. संतसंग करिता म्हणती हा उपदेशी, येरा अभाग्यासी ज्ञान नाही. धन नाही त्यासी ठाईचा करंटा, समर्थासी ताठा करिताती. बहु बोलो जाता म्हणती हा वाचाळ, न बोलता सकळ म्हणती गर्वी. भेटीसी नव जाता म्हणती हा निष्ठुर, येता जाता घर बुडविले. लग्न करू जाता म्हणती हा मातला, न करिता झाला नपुंसक. निपुत्रिका म्हणती पहा हो चांडाळ, पातकाचे मूळ पोरवडा. लोक जैसा ओक धरिता धरवेना, अभक्ता जिरेना संत संग. तुका म्हणे आता आईका वचन, त्यजुनिया जन भक्ती करा. पतित पावना देवराया. जगात अत्यंत अवघड कोणते असेल तर लौकिक सांभाळणे होय, कारण तो केव्हाही सांभाळता येणे शक्य नाही. एखादा मनुष्य संसार करू लागला असता, काय हो पापी आहे, कधी चुकून सुद्धा परमार्थ करीत नाही, असे लोक बोलतात. बरे, या अपवादाच्या भीतीने संसार टाकावा तर आळशी, पोटपोश्या, स्वतःला मिळवून खाण्याची अक्कल नाही असे म्हणतात. धर्माचरण करीत असता, अहो हे केवळ ढोंग आहे असे म्हणतात. या उलट धर्माचरण न करणाऱ्या मनुष्याची निंदाही करतात. संतसंग केला व काही शास्त्रांचा अभ्यास केला तर म्हणतात, आता हा उपदेश करणारा जगद्गुरू झाला आहे. बरे, संतसंग किंवा काही अभ्यास नाही केला तर म्हणतात, अशा अभागी करंट्याला कसला संतसंग घडणार, कसले ज्ञान होणार, छे, शक्यच नाही. ज्याच्याजवळ धन नाही त्यास म्हणतात, हा कपाळ करंटा मूळचाच दरिद्री आहे. जो श्रीमंत आहे त्यास फार गर्विष्ठ आहे, गरिबाची त्यास पर्वा नाही असेही बोलतात.
पुष्कळ बोलू लागले असता हा वाचाळ आहे, मुळीच नाही बोलले तर अभिमानी आहे म्हणतात. आप्त इष्टांच्या भेटीला नाही गेल्यास निष्ठुर म्हणतात. बरे जाऊ येऊ लागले तर ह्याने त्याचे घर बुडवले असेही म्हणतात. लग्न केले तर फार विषय लंपट आहे, नाही केले तर नपुंसक म्हणतात. मुलगा नसणाऱ्याला पापी म्हणतात. बरे पुष्कळ पोरे झाली तर अति पोरे होणे पापाचे फळ आहे म्हणतात. जसे ओकारी आवरण्याचा कितीही प्रयत्न केला तरी ती आवरली जात नाही, किंवा अभक्ताला जसा संतसंग पचत नाही त्याप्रमाणे लौकिकाचे रक्षण करवतच नाही. तुकाराम महाराज म्हणतात, हे हरिभक्त हो, तुम्ही माझे ऐका. लोकापवादाची उपेक्षा करून खुशाल हरिभक्ती करा. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.